नमस्कार मंडळी, कारली तवा फ्राय किंवा सुकी कारल्याची भाजी बनवूयात. यासाठी एक पाव किलो एवढी कारली वरची साल काढून घेतली. आतमधलं बी सर्व काढून झाल्यानंतर अर्धा चमचा मीठ, एक चमचा हळद घालून चांगलं मिक्स करून घेतलं. आता टोपात पाणी घेऊन चाळणीवर सर्व कारली ठेवून घेतलं. एक 5-6 मिनटं वाफ द्यायची. अगदी जास्तच कारलं वाफवू नका किंवा खूप शिजवायचं नाही, थोडंसं कडक असंच ठेवायचं. आता कारली वाफवत आहे तोपर्यंत तव्यावर तेल टाकून शेंगदाणे लालसर भाजून घेतले. त्यातच सुके खोबरे, जिरे, तीळ भाजल्यावर काही पावडर मसाले घातले. मिक्सरच्या भांड्यातून जाडसर वाटून घेतलं. वरून चिरलेली कोथिंबीर, थोडासा पाण्याचा शिंपडा देऊन सारण तयार करून घेतलं. कारली वाफून झाल्यानंतर 1 ते 2 पाण्याने धुवून घेतलं. यातील सर्व पाणी काढून टाकलं. थोडंसं पिळून असं घ्यायचं. नंतर सारण भरून घेतलं. आता तव्यावर तेल टाकून एक एक कारली सोडून घेऊयात आणि उलटपालट करून मस्त असा रंग येईपर्यंत तळून घेऊयात. डिटेल व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या टायटलवरच्या त्रिकोणावर क्लिक करा. डिटेल व्हिडिओ नक्की बघा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटद्वारेही सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.